नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय व्होकॅब्युलरी जी राज्यसेवा मुख्य, combine mains, group B, group C आणि सरळ सेवेच्या विविध एक्झाम या सगळ्यांना उपयुक्त आहे. मुख्यत्वे कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीचे या ठिकाणचे हे antonyms आपल्याला आज बघायचे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, याच्यावर याच्या आधीचे सगळे सेशन्स तुम्हाला भेटतील तुमच्या कोर्समध्ये. सुरुवात करूया. पहिला शब्द डिसीट. ऑप्शन काय होते? वाक्य दिलं होतं तुम्हाला, the share broker the share broker face the change of deceit, the share broker face the charge of deceit, charge of deceit. मग ऑप्शन होते कन्सीट, पहिला ऑप्शन कन्सीट. कन्सीटचा अर्थ काय होतोय? कन्सीट म्हणजे एखाद्याला घमेंड असणे, अहंकार असणे. अहंकारसाठी आम्ही कन्सीट हा शब्द वापरतो. दुसरा होता डिसेप्शन. बघा शब्द डिसेप्शन, दुसरा शब्द होता डिसेप्शन. डिसेप्शन म्हणजे काय? एखाद्याची एखाद्याला धोका देणे, डिसेप्शन हा शब्द आहे. तिसरा होता ऑनेस्टी, ऑनेस्टी. आणि चौथा होता मास्टरी. मास्टरी म्हणजे तुम्हाला माहिती आहे प्रभुत्व, आणि ऑनेस्टी म्हणजे इमानदारी. मग इमानदारीच्या विरुद्धार्थी शब्द डिसीट. डिसीट म्हणजे फसवणूक करणे, एखाद्याबद्दल लबाडी करणे. मग त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो ऑनेस्टी. पुढे जातोय कॉन्जेनियल. बघा कॉन्जेनियल नावाचा शब्द आहे. पुन्हा एकदा वाक्य दिलं होतं, the leisure pursuits of a young man out a congenial occupational area for him. Congenial occupational area म्हटलेलं आहे. कॉन्जेनियलचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी जो फायनल शब्द होता तो हा आहे अनसुटेबल. अनसुटेबल. कॉन्जेनियल म्हणजेच एखादा अनुकूल असलेला, योग्य असलेला कॉन्जेनियल, आणि सुटेबल नसलेला म्हणजेच अनसुटेबल. म्हणजे कॉन्जेनियलला तुम्ही सुटेबल असंही म्हणू शकतात. पुढे इफेमिनेट हा शब्द आहे. बघा इफेमिनेट काय होतो? इफेमिनेटचा अर्थ, इफेमिनेट म्हणजे एखादा बायक्या म्हणतो बघा आपण त्याला, म्हणजे स्त्रियांसारखे गुण दर्शवणारा, ज्याच्यामध्ये पुरुषार्थ वृत्ती नाही आहे असा. मग ऑप्शनमध्ये होता फेमिनाईन. फेमिनाईन म्हणजे काय? स्त्रियांसंदर्भी किंवा स्त्रीलिंगी रूप म्हणतो आपण त्याला. दुसरा होता मॅनली. मॅनली म्हणजे मर्दानगी असलेला, मॅनली. तिसरा होता फायलोजिनी. बघा तुम्हाला मुद्दाम ऑप्शन सांगतोय, ऑप्शनचे अर्थही तुम्हाला लिहायचे.
फायलोजिनी म्हणजे एखाद्या जीवाच्या वर्गीकरणाचा इतिहास, त्यासाठीचं ती शास्त्र असतं. आणि मायसो गायनिस्ट हा शब्द आहे, मायझो गायनिस्ट म्हणूया आपण त्याला, ज्याला स्त्रीबद्दल एक तिरस्कार आहे. आणि ह्या वरचा म्हणजे जो स्त्रियांसारखा आहे, त्यांच्याशी साधर्म्य आहे, तो एफिमिनेट विरुद्ध मायसोगायनिट गायनिस्ट. पुढे आपण जातोय लॅव्हिश. बघा, लॅव्हिश हा शब्द तुमच्यासमोर आहे. काय लॅ लॅव्हिश तुम्हाला दिला होता, ऑप्शनमध्ये दिला होता फ्रुगल, आणि मला वाटतं याच्या आधीचे लेक्चर ज्यांनी बघितले त्यांना या प्रश्नाचं उत्तर येतं. लॅव्हिश म्हणजे खर्च करणारा आणि फ्रुगल म्हणजे काटकसरी. ऑप्टिमिस्टिक, ऑप्टिमिस्टिक म्हणजे आशावादी. The authorities are optimistic about the new project. आशा असलेला एखाद्या गोष्टीबद्दल. आणि मग इथे विविध ऑप्शन होते, सार्कास्टिक, पेसिमिस्टिक, इलॅस्टिक, फंटॅस्टिक. आता सार्कास्टिक हा शब्द जरा वेगळा आहे, लक्षात ठेवा. सार्कास्टिक, सार्कास्टिक म्हणजे टीकात्मक, पेसिमिस्टिक म्हणजे आशावादी, आणि हे ऑप्टिमिस्टिक म्हणजे आशावादी, त्याचा विरुद्धार्थी सरळ सरळ मला वाटतं इथे पेसिमिस्टिक. लक्षात ठेवायला सोपं आहे, pessimistic, M I S T I C, निराशावादी आपण त्याला म्हणूया. शब्द आहे ॲक्विझेन्स. स्पेलिंग मोठी आहे, A C Q U I E, आणि हा सीन, हा जो रेग्युलर आपण सीन म्हणतो तो ॲक्वेजिन. ऑप्शनमध्ये होतं डिसेन्शन, ॲक्सेप्टन्स, ॲझर्ट आणि डेनियल. बघा, डेनियल नावाचं ऑप्शन आहे लास्ट. पहिलं ॲक्विजन्स म्हणजे काय, तर एखाद्याला संमती म्हणतो ना आपण, ती संमती, संमती, आणि त्याला नकार देण्यासाठी मग तो डिनायल, नकार. इथे आणखी एक ऑप्शन होता या ठिकाणी, हां एक सेकंद, आणखी एक ऑप्शन होता बघा, डिसेन्शन म्हणजेच कलह, खोडा. ॲक्सेप्टन्स तुम्हाला माहिती आहे, ॲक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे. आणि आणखी एक होता ॲझर्ट, ॲझर्ट म्हणजेच दावा करणे, एखाद्या बाबीवर हक्क सांगणे. पुढे आपण जातोय, ॲक्युमेन नावाचा शब्द आहे. ॲक्युमेन काय, ॲक्युमेनचा अर्थ काय? ऑप्शनमध्ये विरुद्धार्थीमध्ये होतं इंटेलिजन्स, इम्बेसिलिटी, पोटेन्शियली, त्याच्यानंतर अनफॅमिलिॲरिटी. ॲक्युमेन म्हणजे ना एखादा हुशार आहे, कुशाग्र आहे, त्याला आम्ही ॲक्युमेन हा शब्द वापरतो. आणि याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो येतो इम्बेसिलिटी.
इम्बेसिलिटी हा विरुद्धार्थी शब्द आहे. मूर्खपणा ज्याला आपण म्हणूया इम्बेसिलिटी. आणि ॲक्युमेन म्हणजे हुशार, कुशाग्र बुद्धीचा. पुढे जातोय, पुढचा शब्द तुमच्यासाठी आहे रॅडिकल. हा एक जनरल यूजमध्ये आपल्या असणारा शब्द आहे रॅडिकल. कशाला म्हणणार तुम्ही रॅडिकल? बघा रॅडिकल स्पेलिंग, आणि ऑप्शनमध्ये होता मग हॉलो, सुपरफिशियल, ओबेडियंट, बेसिंग. हा हॉलो बघा, H O double L O W, hollow. Hollow म्हणजे बिनकामाचा. सुपरफिशियल दुसरा, सुपरफिशियलचा अर्थ सुपरफिशियल म्हणजे वरवर उथळ म्हणतो आपण त्याला, वरवरचा. ओबेडियंट म्हणजे आज्ञाधारक तुम्हाला माहिती आहे, बेसिक म्हणजे मूलभूत माहिती आहे. इथे जो रॅडिकल आहे का, रॅडिकल म्हणजे एकदम मूलभूत आणि त्याचं वरवरचा असलेला हा सुपरफिशियल आहे. रॅडिकलचा विरुद्धार्थी शब्द सुपरफिशियल आहे, लक्षात ठेवा. प्राईड, प्राईड हा कोणाला माहीत नाही. प्राईड म्हणजे अहंकारी आणि विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी जो होता तो होता humility. Humility, L I T Y. विरुद्ध अर्थीमध्ये आणखी फ्रेंडशिप दिला होता, कोऑपरेशन दिला होता, सेम दिला होता, आपल्याला माहिती आहे shame, S H A M E, shame म्हणजे लज्जास्पद वगैरे ते. मित्रांनो, abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. आता आपण पुढच्या ग्रामसेवक भरतीची तयारी करायला सुरुवात केली. जे पेसामधले मित्र आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी बॅच उपलब्ध आहे. सरळ सेवा सगळ्याच परीक्षा, आता आगामी काळात तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षा ज्यांना द्यायच्या आहे ना त्यांनी सुपर बॅच जॉईन करा. सगळ्यांसाठी सरळ सेवेची बॅच, आरोग्यसेवक आरोग्यसेविका भविष्यामध्ये ज्यांना द्यायचं आहे, कृषीसेवक, पोलीस भरती, तलाठी, महाटीटी आणि मनपा कंबाईन आणि राज्यसेवेचे बॅचेससुद्धा या ठिकाणी आहेत. नेसेसरी, नेसेसरी म्हणजे काय? आवश्यक. हा एक सोप्यामधला प्रश्न आहे. नेसेसरी म्हणजे आवश्यक आपण ज्याला म्हणतोय. मग याचा विरुद्धार्थी शब्द काय? युजलेस, अनइम्पॉर्टंट, ट्रिव्हियल, जनरल. बऱ्याच जणांना वाटेल की नेसेसरी म्हणजे आवश्यक असेल तर मग युजलेस म्हणजे अनावश्यक असं होईल का? तर नाही. हा, निरुपयोगी म्हणतो आपण युजलेसला. अनइम्पॉर्टंट होता आणखी तुम्हाला तेही वाटू शकतं. बघा ऑप्शन खूप भारी आहे. अनइम्पॉर्टंट महत्त्व नसलेलं तेही नाही, जनरल नाही, ट्रिव्हियल नावाचा शब्द आहे याचा विरुद्धार्थी नेसेसरीचा. काय? Trivial, trivial, T R I V I A L. पुढे आहे कोर्स, रिफाईन. बघा तुम्हाला शब्द दिला आहे कोर्स आणि रिफाईन, आणि मग त्याचे अर्थ तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचा आहे.
काय दिलं होतं तुम्हाला? वाक्य असं दिलं होतं की which one of the following pairs is correctly match. आणि मग ते कोर्स म्हणजे काय तुम्हाला माहिती, गावंढळ वगैरे. रिफाईन म्हणजे सुस संस्कृत. ही रिका जोडी विरुद्धार्थी शब्दांची जोडून दिली होती. आणखी एक जोडी जुळव जुळवलेली होती, व्हायोलेशन. व्हायोलेशन विरुद्धामध्ये ॲडहरन्स, ॲड ही रन्स, ॲडहरन्स म्हणतो आपण त्याला. व्हायोलेशन विरुद्धार्थी ॲडहरन्स ही एक जोडी तुम्हाला माहिती असली पाहिजे. उल्लंघन करणे आणि पालन करणे असे त्याचे अर्थ होतात. पुढे डेफियंट, बघा डेफियंट नावाचा शब्द आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. डेफियंटचा अर्थ काय? पहिला मुद्दा डेफिएंट, स्पेलिंगकडे लक्ष द्या, D F I A N T. विरुद्धार्थी मध्ये होतं रिस्पेक्टफुल, माहिती आहे, आदर असलेला, डिसिप्लिन शिस्तबद्ध, ओबेडियंट आज्ञाधारक, टिमिड भित्रा, डेफिडियंट म्हणजे जे आहे ना, डेफियंट सॉरी डेफियंट म्हणजे उद्धट, त्यासाठी डेफियंट शब्द आहे. आणि मग याचा विरुद्धार्थी जो येतो ना तो येतो ओबेडियंट, आज्ञाधारक, ओबेडियंट. डेफियंटचा विरुद्धार्थी शब्द ओबेडियंट हा येतो, हे लक्षात ठेवा. टॉइलसम, बघा टॉइलसम नावाचा शब्द तुमच्यासमोर आहे. विरुद्धार्थी जोडी ओळखायची आहे. दिला होता तुम्हाला अगली दिला होता, ॲट्रॅक्टिव्ह दिला होता, लाईट दिला होता, फास्ट दिला होता. आता टॉइलसम म्हणजे ना मेहनतीचं काम, जड काम म्हणतो आपण त्याला. आणि मग हलकं फुलकं जे असतं ना त्याला आम्ही लाईट वर्क म्हणतो. बघा लाईट, टॉइलसम म्हणजे जड आणि लाईट म्हणजे हलका. तेरा नंबरचा प्रश्न. पुढे फॉल्टलेस, सोपा शब्द एकदम, फॉल्ट नसलेला म्हणूया आपण त्याला. विरुद्धार्थीमध्ये काय डिफेक्टिव्ह आहे, फ्लॉलेस आहे, परफेक्ट आहे, ॲक्युरेट आहे. बघा डिफेक्टिव्ह काय हो, डिफेक्टिव्हचा अर्थ डिफेक्टिव्ह म्हणजे व्यंग असलेला, सदोष. फ्लॉलेस म्हणजे काय, हा एक शब्द होता बघा, फ्लॉलेस. फ्लॉलेस म्हणजे निष्कलंक म्हणतो आपण त्याला. परफेक्ट परिपूर्ण आहे, ॲक्युरेट बिनचूक आहे, ते तर त्याचे समानार्थी शब्द. इथे डिफेक्टिव्ह, फॉल्टलेसचा विरुद्धार्थी शब्द हा डिफेक्टिव्ह आहे. पुढे लँग्यूड, बघा लँग्यूड काय म्हणतंय, लँग्यूड इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे लँग्यूड हा शब्द. लँग्यूडचा अर्थ काय होतो, पहिला मुद्दा तो येतो. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. थोडं आठवण्याचा प्रयत्न करत गेलात तर मग जमतं. ऑप्शन काय दिले होते म्हणजे विरुद्धार्थीमध्ये फास्ट हा एक ऑप्शन दिला होता, एनर्जिक ऑप्शन दिला, एनर्जिक ए सॉरी एनर्जेटिक, एनर्जेटिक. फेरोशियस, आणखी एक ऑप्शन आहे फेरोशियस. आणि स्मार्ट. लँग्युड नावाचा शब्द आहे, निरुत्साही, उदासीन म्हणतो आपण त्याला. त्याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो येतो एनर्जेटिक. लँग्युडचा विरुद्धार्थी शब्द जो येतो तो एनर्जेटिक हा येतो, लक्षात ठेवा. ब्राझन नावाचा शब्द तुमच्यासमोर आहे बघा, ब्राझन याचा अर्थ काय होतो? सोळा नंबरचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. एखादा कोडगा असतो, निगरगट्ट असतो, ज्याला काही आदर सन्मान नाही आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो रिस्पेक्टफुल. रिस्पेक्टफुल म्हणतो आपण त्याला. ब्रेझन असा याचा उच्चार होईल खरं म्हणजे. पुढे सतरा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, ॲकॉर्ड. त्याचे अकॉर्डिंग वगैरे आपण म्हणतो बघा, एखाद्याच्या मते. ॲकॉर्ड म्हणजे एखादा सहमत असणे. मग याचा विरुद्धार्थी शब्दामध्ये होतं कॉन्कॉर्ड. बघा कॉन्कॉर्ड, कॉन्कॉर्ड म्हणजे काय? कॉन्कॉर्ड म्हणजे एक वाक्यता असणे. दुसरा होतो पॉलिसी. पॉलिसी हा शब्द वेगळा आहे, धोरणासाठी वापरतो आपण. डिसेंट होता, डिसेंट. डिसेंट स्पेलिंग बघा, D I double S E N T, decent म्हणजे नाराज. ॲकॉर्ड जो की मान्य आहे त्याला सगळं, आणि ज्याला मान्य नाही ना तो डिसेंट आहे. डिसेंट, ॲकॉर्डचा विरुद्धार्थी शब्द हा डिसेंट येतो. प्रोफेन, बघा प्रोफेन, प्रोफेनचा काय अर्थ होतो? पहिला मुद्दा, प्रोफेन म्हणजे ज्याला धर्माबद्दल आदर वगैरे नाही आहे, धर्मभ्रष्ट म्हणतो आपण त्याला तो. मग विरुद्धार्थीमध्ये ॲरोगंट येईल का, प्रेजवर्दी येईल का, रेस्पेक्टफुल येईल का, पायस येईल का? हा शब्द रिपीट झाला, P I O U S, ज्याला धर्माबद्दल आदर आहे असा, धार्मिक म्हणूया आपण त्याला. पुढे स्केअर, स्कार्स, बघा S C A R C E. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. याचा अर्थ होतो कमी पडणे, तुटवडा असणे. आणि मग विरुद्धार्थीमध्ये प्रेटी, एक्झिक्युजिट, ॲब्युंडंट, रेड्यू रेड्युंडंट हा शब्द आहे. आता इथे अभाव आहे, त्याचा विरुद्धार्थी विपुल प्रमाणात असणं म्हणजे अब्युंडंट. अब्युंडंट म्हणजे विपुल प्रमाणात. पुढे टेंटेड, बघा शब्द भारी आहे, टेंटेड. टेंटेड म्हणजे काय? टेंटेड म्हणजे एखादा कलंकित असतो ना व्यक्ती. मग फेंटेड, हिंटेड, शेडेड, प्युअर. टेंटेडचा विरुद्धार्थी शब्द येतो प्युअर.
टेंटेडचा विरुद्धार्थी शब्द येतो प्युअर. मित्रांनो, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, इथे कंबाईनची पूर्वपरीक्षेची बॅचसुद्धा आहे, फुल कोर्स आहे, राज्यसेवा आहे, state board, English, Marathi, G K, गणित, बुद्धिमत्ता सगळे कोर्सेस तुम्हाला या ठिकाणी भेटतील. ॲप डाउनलोड करून घ्या, व्हिडिओज लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण खूप सारं इंग्लिशचं मटेरियल या ठिकाणी आणत राहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आउट ऑफ स्कोर आला पाहिजे. थांबतोय, धन्यवाद.